मित्रांनो, एकीकडे मराठा आंदोलनाची धग काहीशी ओसरलेली असताना दुसरीकडे लोकसभा निवडणुकीचं वातावरण आता चांगलंच तापत आहे आणि त्यातच काल अर्धापूर येथील एका छोट्याशा खेड्यात अशोक चव्हाण यांच्या गाडीचा ताफा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी अडवला आणि त्या ठिकाणी घोषणाबाजी केली. प्रकरण तसं नॉर्मलच होतं, मात्र काही प्रसार माध्यमांनी ते लावून धरलं आणि त्याच्याबाबतच्या विपर्यस्त बातम्या दिल्या आणि आज अखेर जवळपास पन्नास ते साठ कार्यकर्त्यावर तीनशे त्रेपन्न सारख्या गंभीर गुन्ह्याची नोंद झालेली आहे. यावरून एक स्पष्ट होतं की जाणीवपूर्वक जी लोक ज्यांच्याकडे राजाश्रय आहे अशी लोक कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतात त्यावेळेस त्यांच्या विरोधात कोणी ब्र शब्दही काढत नाही. आणि जे काही त्याचे व्हिडिओ फुटेज जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलेले आहेत, तर अशोक चव्हाण यांची गाडी त्या गावामध्ये गेलेली असताना मराठा समाजाच्या काही कार्यकर्त्यांनी किंवा ते कार्यकर्ते नेमके कुठले होते हे सांगणं तसं अवघड, परंतु तिथे घोषणाबाजी केली, एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिला आणि मनोज jarange पाटलांचा विजय असो अशाही घोषणा दिल्या आणि त्या घोषणाबाजीत वातावरण जास्त चिघळू नये म्हणून अशोक चव्हाणांनी त्या ठिकाणाहून काढता पाय घेतला. पोलिसांनी त्यामध्ये आपली भूमिका बजावली आणि अशा स्थितीमध्ये अशोक चव्हाण यांनी जी प्रतिक्रिया दिली तर
याच्यामध्ये असं आहे, लोकशाही आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येकाला जाऊन आपली मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. घडलं काहीच नाही, काय घडलंय? घडलं काहीच नाही. ठीक आहे, काही लोकांनी नारेबाजी केली असेल तर करू द्या, तर काही माझं काही म्हणणं नाही आहे. परंतु निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे.
त्या प्रतिक्रियेमध्ये त्यांचा कुठलाही या याच्याबाबत रोष नाही. निवडणुकीत ह्या गोष्टी घडणारच आणि घडणं हे स्वाभाविक असतं आणि त्यांची जी सौम्य प्रतिक्रिया समोर आलेली असताना झी मीडियासारख्या आघाडीच्या चॅनलनी पट्ट्या दिवसभर स्क्रिप्ट लावून धरल्या की अशोक चव्हाण यांची गाडी फोडण्याचा प्रयत्न, अशा बातम्या दिवसभर चालवल्या आणि आज अखेर जो काही तीनशे त्रेपन्नचा जो काही गुन्हा या कार्यकर्त्यावर दाखल झालेला आहे, तर jarange पाटलांनी याबाबत आपली जी प्रतिक्रिया दिली, तर आता कोणी घोषणाबाजी दिल्या म्हणजे सरकारी कामात अडथळा केला म्हणून तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करायचा एक नवीन नियम काढला काय, आणि हे जर असेल तर हे शासन प्रशासन हे चुकीचं करतंय. यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचा आरोपही jarange पाटलांनी केलाय आणि सोबतच माझा फोटो किंवा नाव निवडणुकीदरम्यान कोणीही कुठेही वापरू नये असंही त्यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलेलं आहे. परंतु एकंदर सगळं वातावरण चांगलं असताना अशोक चव्हाण यांनी कुठलीही तक्रार दिलेली नसताना मग ह्या कार्यकर्त्यावर तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल होतात. म्हणजे उद्या जर समजा लोकांच्या मनामध्ये इथल्या राजकीय व्यवस्थेविषयी आणि राजकारण्यांविषयी आणि राजकीय नेत्यांविषयी प्रचंड राग आहे आणि याचा रागाचा परिणाम म्हणून काही दिवसांपूर्वी मराठा आंदोलकांनी गाव नेत्यांना, राजकीय नेत्यांना गावबंदी केली होती. अजूनही अनेक गावाच्या समोर असे बोर्ड लावलेले आहेत, आता ते बोर्ड काढून टाकण्यात आलेले आहेत. मात्र उद्या चालून एखाद्या राजकीय नेत्याविषयी जर काही लोकांच्या किंवा समाज समाजाच्या मनामध्ये आकस असेल किंवा त्यांच्याविषयी तिरस्कार असेल आणि त्यांनी जर अशा घोषणा दिल्या किंवा आमच्या गावात तुम्ही मते मागायला यायचं नाही अशा जर घोषणा दिल्या तर मग या सगळ्यांवरच तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल होणार का, हा प्रश्नही यातून निर्माण होतो आहे. आणि अशा स्थितीमध्ये जे काही गेल्या काही वर्षामध्ये कार्यकाळामध्ये जे काही घडा किंवा घडामोडी ज्या काही घडत आहेत किंवा ईडी सारख्या ज्या काही शासकीय तपास यंत्रणांचा जो काही सर्रासपणे गैरवापर होत आहे, तर याबाबत असं म्हणायला हरकत नाही की आपला देश हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. शेवटी मतदार समजदार असतात आणि या निवडणुकीत त्यांनी योग्य तो निर्णय घेतलाच पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.